नमस्कार मंडळी, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आपणास नागपंचमी निमित्त खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मस्त असे हळदीच्या पानातले पातोळ्या करून दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीमध्ये. हे आता कोकण साईडला तर करतातच, आता मी तर पंचवीस वर्ष करतच आली आहे माझ्या संसारामध्ये. गेल्या वर्षी गावी होती, आता मुंबईला आहे. तर तुम्हाला ह्या पातोळ्या मी करून दाखवणार आहे. तर चला त्यासाठी काय काय लागतं ते बघूया. ही हळदीची पानं तर मी घेतलेलीच आहे, स्वच्छ धुतलेली आहे आणि व्यवस्थित अशी सुकून गेलेली आहे. अजून थोडंसं पाणी सुकायचं बाकी आहे, नाहीतर पाणी सुकलं नाही तर आपण ती पुसून घ्यायची आणि नंतर आपल्याला दोन भागामध्ये ती कट करून घ्यायची. तर आता आपल्याला ह्याला काय काय लागतं ते आधी पाहूया. हे बघा, गूळ घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे, ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, आपल्याला पाण्यामध्ये घालण्यासाठी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, खसखस घेतलेला आहे एक चमचा आणि वेलची पावडर घेतलेला आहे दीड चमचा. पाणी आणि तूप आपल्याला तर लागणारच आहे. आणि गूळ आहे ना, मी थोडंसं हे बाकीचं सेम घेतलेलं आहे, गूळ थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि पाणी आपल्याला जवळजवळ ह्या मापाने दोन वाटी पाणी लागणार आहे, त्यामुळे दीड वाटी पाणी आणि अर्धी वाटी मी दूध घेणार आहे आणि आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे. तर चला आपण हे करायला घेऊया. तांदळाच्या पिठीमध्ये पण तुम्ही करू शकता, रव्यामध्ये जरा असे आपल्याला माव्यासारखे असे मस्त असे खुसखुशीत लागतात. आणि ज्यांना तांदळाचं पीठ खाण्यासारखं नसतं त्यांनी रव्याच्या पिठामध्ये पातोळ्या केल्या किंवा मोदक केले तरी चालून जातात किंवा नाचणीच्या पिठामध्ये केले तरी चालून जातात. तर आता आपण पहिलं काय करूया, पीठ भागवून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे, हे पातोळ्याला लागणारे जे सारण असतं ते करायला घ्यायचं. पहिलं आधी पीठ भागवायला घेऊया, म्हणजे रवा आपल्याला भागवून घ्यायचा आहे गरम पाण्यामध्ये. त्यासाठी मी आधी पाणी गरम करत ठेवते, मग आपण भागवायला घेऊया. हे बघा, दीड वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध. तुम्ही नुसतं दुधात केलं तरी चालून जातं, पण अर्धी वाटी दूध घेतलं आहे. आणि हे बघा, थोडंसं अर्धा चमचा तूप घालून घेते आणि चवीनुसार मीठ. आता हे पाणी छान असं उकळी येऊ द्यायचं. हे बघा, पाणी छान उकळतंय. तर मी अगदी एक चिमटी जायसारखी ना थोडीशी हळद घालते, कारण काय माहिती आहे छान असा कलर येतो. तुम्ही कलर घातलात तरी चालेल, पण मी हळद घालते. आणि हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. अजून थोडी उकळी येऊ देऊया. एकदा उकळी आली परत अजून उकळी येऊ द्यायची. हे बघा, मस्त असं उकळतंय. तसं आपल्याला ना थोडा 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 हा रवा घालून ह्यामध्ये हलवून घ्यायचा आहे. एकदम नाही घालायचा, थोडा थोडा घालायचा, जेणेकरून रवा यामध्ये शिजला जातो.
कारण रवा आहे ना हे पाणी जास्त सोकून घेतो, त्यामुळे एक वाटी तुम्ही रवा हे रवा घेतला तर दोन वाटी तुम्हाला पाण्याचा वापर करायचाच आहे, त्याच्यामध्ये तो व्यवस्थित शिजला जाणार. नाहीतर तुम्ही एक वाटी पाणी घेतलं आणि एक वाटी रवा घेतला तर तो रवा छान शिजला जाणार नाही. आता हे बघा तुम्हाला पातळ वाटतंय पण ते व्यवस्थित त्यामध्ये शिजलं जायला पाहिजे. आता हे मी छान व्यवस्थित असं ढवळून घेते. हे बघा होत आलं ना, म्हणून दीड वाटी. आणि परत आपल्याला हे जे पी पीठ आपण मळणार म्हणजे रव्याचं, तर पा पाण्याचा हात लावून लावून आपल्याला मळायचं आहे, म्हणजे नाही नाही म्हणून आपल्याला पाणी ते लागूनच जातं. आता गॅस बारीक करून आपल्याला जरा हे व्यवस्थित असं परतून घेऊया, कारण ह्यालाही रवा आहे ना लागून जातो. निर्लेपच्या कढईमध्ये लागत नाही, स्टीलच्या कढईमध्ये जरा लागून जातो. आणि आपल्याला हे झाकण मारून थोडं आता अगदी दोन सेकंदासाठी झाकण मारून ठेवूया आपण. हे बघा दोन सेकंद झाली, छान अशी वाफ धरली. आणि आपल्याला गॅस बंद करून पुन्हा आपल्याला झाकण मारूनच ठेवायचं आहे, कारण मग ते वाफेवरती छान शिजलं जाईल आणि कलर पण बघा छान येतो. म्हणून अगदी चिमटीभर जायसारखी हळद घालून घ्यायची. आणि आता आपण हे थोडं झाकण मारून ठेवूया आणि खोबऱ्याचं चून करायला घेऊया. हे बघा आता आपण ह्यामध्ये चून करण्यासाठी थोडंसं अर्धा चमचा जायसारखं तूप घालून घेतलंय. हे बघा थोडा गॅस बारीक करून घेऊया. आणि हे बघा खसखस आहे ना ते या तुपामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, अगदी जरासं बारीक गॅसवरती. आणि आता आपल्याला ह्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. हे बघा आता हे मी अगदी दाबून वगैरे भरलंय. आता हे मी सर्व व्यवस्थित ह्यामध्ये आधी खोबरं परतून थोडंसं घेऊया आणि मग नंतर आपल्याला ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना मोदक आपले चांगले राहतात. नाहीतर ते ओलसर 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 मोदक म्हणा किंवा पातोळ्या म्हणा, तुम्ही हे मोदकाला जसं करतो ना तसंच आपल्याला हे पातोळ्याला करायचं आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही. थोडंसं असं भा भाजून घेतलं ना तुपामध्ये तर आपले हे मोदक छान राहतात. आरामशीर दोन ते तीन दिवस आहे ना आपल्याला ते खायला मिळतात. आता हे मी पातोळ्या करते पण तोंडामध्ये सारखं आपल्या मोदक येते, कारण आपण मोदकाला पण असंच चून करतो ना. आता हे मी थोडंसं परतवून घेते, मग गूळ घालते. हे बघा व्यवस्थित आता आपण परतवून घेतलंय, त्यामध्ये हे मी गूळ घालून घेते.
तुम्ही समजा आता मी खोबरं हे वाटी भरून दाबून घेतलेलं आणि तुम्हाला जास्त गोडीला हवं झालं तर तुम्ही पूर्ण गूळ पण व्यवस्थित असं भरपूर भरून घेऊ शकता. आता हे मी ग-, खोबरं थोडं जास्त आणि गूळ जरासं कमी करून घेतलं आहे, कारण जास्त गुळाने पूर्ण एकदम चिकचिकीत चिकचिकीत होऊन जाणार. आणि आता आपल्याला ह्यामध्ये गूळ वितळून घ्यायचा. मी आता ह्यामध्ये गूळ वितळून घेते, मग भेटते थोडासा गूळ वितळून झाल्यावर, नाहीतर व्हिडिओ कसा मोठा होऊन जातो. आणि माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोण चॅनलवर नवीन आला असेल त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे मी गूळ वितळून घेते. हे बघा आता मी कसं मस्तपैकी असं पूर्ण गूळ वितळून घेतलं आहे. आणि हे बघा ज-, जास्त खोबरं घेतलं आणि त्याच्यावर जरा खालोखाल गूळ घेतला ना की व्यवस्थित होऊन जातं, नाहीतर चिकचिकीत होऊन जाणार. हे बघा आता हे व्यवस्थित आपलं सर्व झालेलं आहे. आणि गरम पॅनमधनं काढून घ्यायचं, नाहीतर ते खोबरं आहे ना गरम खाली लागून जाणार आणि तुमचं हे कडक होऊन जाणार. त्यामुळे आपल्याला हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. व्यवस्थित आपलं हे चून झालेलं आहे. तर आता आपण रवा आहे ना तो व्यवस्थित मळायला घेऊया. हे बघा छान असं, आणि खसखस टाकल्यामुळे छान चव येते. थोडासा तरी यामध्ये खसखसचा वापर करा. आता आपण गॅस बंद केला आहे. त्याच्यानंतर मी ही वेलची पावडर घालून घेते, कारण काय माहिती आहे वेलची पावडरचा तो सुगंध असतो ना तो उडून जात नाही, व्यवस्थित राहतो त्यामध्ये. तुम्ही जर वेलची नुसती, आता ही मी साखरमध्ये घालून वाटून घेतलेली आहे, नुसती जरी तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून टाकली तरी चालतं. आता ही मी साखरमधून बारीक केलेली आहे म्हणून दीड चमचेचा वापर केला आहे. आता हे बघा गॅस बंद करून मी ह्यामध्ये हे करून घेतलं व्यवस्थित, कारण सुगंध पण राहतो. आणि आपण आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवूया आणि मग चला आपण पीठ मळायला घेऊया. हे बघा आपलं आता चून पण करून झालेलं आहे. मी हे बघा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आणि गरम गरमच असताना मळून घ्यायचं, कारण आपण झाकण ठेवल्यामुळे ते गरम होतं. आता हे मी ताटात काढून घेते. हे बघा हे थोडं गरम आहे ना, तर आपल्याला काय करायचं असं पेल्याने हे करायचं. हे बघा आता हे पेल्याने असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित पीठ भागवलं ना, त्याच्यामुळे काय माहिती आहे ह्याच्यामध्ये गोळे येत नाही, म्हणून पाणी तेवढंच तेवढं व्यवस्थित घेतलं ना काय तुमचं हे रवा आहे ना व्यवस्थित भागवलं जाईल किंवा तांदळाचं पीठ आहे ना व्यवस्थित भागवलं जाईल. आणि आपल्याला हे पाण्याचा हात लावून लावून मग मळून घ्यायचं. आता हे गरम आहे ना तोपर्यंत आपल्याला असं पेला पेल्याने किंवा असं ग्लासाने वगैरे करून घेतलं तरी चालेल, किंवा मॅशर असतं आपलं त्यांनी पण तुम्ही करून घेतलं तरी चालेल. आता हे मी थोडं असं मळून घेते. हे बघा आता काय करायचं आपल्याला गरम गरमच का होईना हा ते आपल्याला थोडासा पाण्याचा हात लावायचा, असं पाण्याचा हात लावायचा आणि सगळं आपल्याला आता जवळ करून घेऊन मळून घ्यायचं आहे मध्ये मध्ये.
असं हे बघा, आता मी अशा प्रकारे थोडं थोडं पाण्याचा हात लावून मळून घेते, कारण आपले बघा ह्यामध्ये गोळे तर अजिबात राहिलेले नाही आहे, व्यवस्थित रवा भागला गेला आहे. तर आता मी हे व्यवस्थित मळून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तुपाचा हात लावून मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हाताला व्यवस्थित असं चिकटणार नाही. तर हे बघा, तुपाचा हात लावून थोडंसं मळून घेते. आता हे बघा, आपलं पीठ तर व्यवस्थित असा रवा मळून झालेला आहे. थोडा वेळ डब्यात ठेवूया, कारण आपल्याला पानं कापून ठेवायचे आणि झाकून ठेवूया, नाहीतर सुकून जाणार, त्यामुळे मी झाकून ठेवते आणि आपण पानं कापायला घेऊया. हे बघा, ही पाण्याचा देठ मी असं कापून घेतलं आहे आणि ही बा शेपटी बाजू असते ना ती पण कापून घ्यायची अशा प्रकारे. आणि एवढा तर मोठा आपल्याला करायची नाही आहे, त्याच्यामुळे काय करायचं, ह्याचे आपल्याला दोन भाग करायचे अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे. म्हणजे काय करायचं, पहिला हा भाग कापून घ्यायचा, दुसरा शे शेपटीचा भाग कापून घ्यायचा आणि मग असं मध्येच कट करायचा, म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित पातोळी थापायला पण मिळते. आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व कट करून घेते आणि हे फेकू नका. हळदीच्या पानाचा खूप उपयोग आहे. हळदीची पानं सुकवून तुम्हाला मच्छी कढीमध्ये किंवा जे हळदीच्या पानामध्ये तुम्ही असं वरती मोदक पण उकडवू शकता. आणि ह्यामध्ये आता उपवासाचा दिवस असला तरी तुम्हाला मी सांगून जाते, ह्यामध्ये मच्छीला आपण मॅरिनेट करून हे व्यवस्थित असं तव्यावर फ्राय केलं तरी मच्छीला छान अशी चव येते. आणि हळदीच्या पानाचे भरपूर फायदे मी तुम्हाला सांगेनच. तर आता हे मी सर्व कापून घेते. हे बघा, आता मी हळदीची पानं ही व्यवस्थित अशी कापून घेतली आहे आणि आता मी ही पुसून घेते थोडं थोडं आणि मग नंतर आपण करायला घेऊया. हे बघा, आता हे पीठ आहे ना, मी रवा थोडंसं आधी घेते आणि त्याचे गोळे करते आणि बाकीचं झाकून ठेवते. थोडासा पुन्हा तुपाचा हात लावूनच मळून घेते आणि आपल्याला गोळे करून घ्यायचे. आता हे मी अजून थोडंसं असं व्यवस्थित मळून घेते. हे बघा, आपल्याला किती छोटं मोठं पाहिजे त्यानुसार हे गोळे काढून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे हे गोळे गोल करून घ्यायचे. हे बघा, गोळे गोल करून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, आता आपण हे पानाला थापायचे आहेत. पानाला अगदी थोडंसं असं तूप लावून घ्या. तुपामुळे काय माहिती आहे, छान चव येते. तूप नसेल तर वनस्पती तेल लावलं तरी चालून जातं, असं काय नाही, तूपच पाहिजे, पण असेल तर लावा. आणि आता हे आपल्याला यावरती थापून घ्यायचं आहे.
तुम्हाला किती मोठं छोटं पाहिजे तशानुसार तुम्ही करू शकता. जास्त मोठं असेल तर बाहेर जातं, त्यामुळे अशा पद्धतीने ह्या पानामध्येच राहायला गेलं पाहिजे. हे मी थापून घेते. थापत असताना काय करायचं आपल्याला, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला असं थापून घ्यायचं. जास्त असं गोल असं करायचं नाही आहे, पूर्ण पानाच्या बाहेर जाता कामा नये, पानामध्येच राहिलं पाहिजे. त्यामुळे असं लांबट लांबट असं थापून घ्यायचं. आता हे बघा, हे व्यवस्थित असं थापून झालं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये चून भरून घ्यायचं आहे. जास्त पण असं पातळ नाही करायचं. रव्याचं आहे, खायला खूप छान लागतं. तुम्ही रव्याचे करून बघा पातोळ्या. आता ह्यामध्ये मी चून घालून घेते. चून घालत असताना फक्त एका बाजूला घालायचं, दोन्ही बाजूला घालायचं नाही, कारण आपल्याला ती वर दुसरी बाजू वर उलटून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे कोणताही पदार्थ करत असताना नाजूक हाताने केला तर तो चांगला होतो. आणि आता आपल्याला ही बाजू अशी, हे बघा, अशी ही बाजू अशी आपल्याला पलटी करून घ्यायची आणि आपल्याला हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, दाबत असताना काय करायचं आहे, म्हणून मी बोलली पीठ बाहेर येता कामा नये. आपल्याला ही व्यवस्थित असं तोंड याचं बंद करून घ्यायचं आहे पातोळ्यांचं व्यवस्थित. आता हे बघा, हे व्यवस्थित असं तोंड बंद झालं ना, आपल्याला मग हाताने लागत नाही, पानानेच आपल्याला हे तोंड बंद करायला लागतं. आणि अजून एक मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे दाबून घ्यायचं. हे बघा, छान झाली की नाही. अजून एक दाखवते. हे बघा, पानाला तूप लावून घेतलंय. हा गोळा आपल्याला असा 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 पहिला असा असा करून घ्यायचा. आपल्याला हा लांबट थापून घ्यायचा ह्या ह्या बाजूला अशा प्रकारे. आता ह्या मी थापून घेते. लांबट थापत असताना हे बघा, असं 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 तुम्ही भाकरी थापताना तसं तसं असं ह्या बाजूला घ्यायचं, असं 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 ह्या बाजूला घ्यायचं, आपलं व्यवस्थित थापून होतं. मग असं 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 ह्या बाजूला असं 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 करून जायचं, असं असं करून जायचं. आता मी पूर्ण अजून करून घेते. हे बघा, झालं ना व्यवस्थित थापून. आता आपल्याला यामध्ये चून घालून घेऊया. एका बाजूलाच घाला. तर चून घालून घेतलं का हे पानाचा जो मधला भागामुळे आपल्याला व्यवस्थित असं बंद करता येतं. असं उचलायचं आणि मग हे बघा, नीट बघा, असं हे बंद करायचं.
व्यवस्थित ते बंद होऊन जातं. जसं जसं नाही झालं तर एकदा दोनदा करून घ्यायचं. हे बघा दाखवते, झालं ना बंद. हे बघा, आणि जसं वाटलं नाही तर आपण थोडंसं हाताने करून घ्यायचं, होतं की नाही. आता मी अशाच प्रकारे हे बघा, आता मी तुम्हाला दोन करून दाखवले, अशाच प्रकारे बाकीच्या मी पातोळ्या करून घेते आणि मग नंतर कशा ठेवायच्या आपल्याला वाफेवरती ते आपण बघूया. हे बघा, आता आपल्याला हे चाळणीमध्ये रचायचं आहे. तुम्हा तुमच्याकडे जर केळीचं पान किंवा काय हळदीचं पान उरलं नसेल तर तुम्ही ह्याला तूप लावू शकता. आणि अगदी बघा बरोबर झालेलं आहे, फक्त जेवढ्याच तेवढे मी जर कमी जास्त भरलं असेल तर थोडंसं सा चून हे उरलं गेलं आहे. आणि आता आपल्याला माझ्याकडे हळदीची पानं पण ही चार तुकडे उरले गेलेत, त्याच्यामुळे मी काय करते हे अशी रचून घेते. केळीचं पान असेल तर केळीचं पान ठेवा, काहीच नसेल तर तूप लावून घ्यायचं. आणि आता आपल्याला ह्यावरती हे रचून घ्यायचं आहे. आता हे मी ह्यावरती रचून घेते सर्व. हे बघा अशा प्रकारे आपण हे रचून घेऊया. आता हे बाकीचे पण मी सर्व रचून घेते. हे बघा, आता हे मी व्यवस्थित असं यावरती रचून घेतलंय. आता आपल्याला जसे मोदक वाफवतात तसे आपल्याला ह्या पातोळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. हे बघा, पाणी छान गरम होत आलंय, तसं आपल्याला यावरती अलगद ठेवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना हे वीस मिनटं ह्यावरती हे ठेवायचं आहे. आता हे आपण रवा जरा छान भागवलेला आहे तर पंधरा मिनिटात पण होऊन जातं, पण वीस मिनटं आपण हे व्यवस्थित भागवून घेऊया. थोडं दहा मिनटं फास्ट गॅस करून आणि दहा मिनटं स्लो गॅस करून आता हे मी वाफवून घेते. त्यावरती आपण झाकण ठेवून घेऊया. हे बघा मस्त असं झालं आणि आपल्या हाताला हे चिपकत नाही. आणि वीस मिनटं बरोबर मी हे ठेवलं. आता हे मी गरम गरम आहे ताटात काढून घेते आणि मग दाखवते. हे बघा, आता आपण काढून घेतले आणि मस्त झाले. तुम्हाला दाखवते, आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे पण त्याच्या आधी मी तुम्हाला हे दाखवते. बघा किती छान होतात असे मस्त. आता एक मी तुम्हाला कापून दाखवते. तर गरम गरम आहे त्याच्यामुळे सुरीनेच कापते. हे बघा मस्त अशा आपल्या पातोळ्या होऊन जातात आणि हळदीच्या पानामध्ये केल्यामुळे छान अशी चव येते. आपण पण नक्की अशा करा. हे बघा अशा प्रकारे हे बघा छान अशा आपल्या पातोळ्या झालेल्या आहेत हळदीच्या पानातल्या. आपण पण नक्की करा. हे बघा मंडळी, नागपंचमी स्पेशल आपणास मी हळदीच्या पानातल्या पातोळ्या करून दाखवलेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.